आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
आभार आभार प्रदर्शन.
सुभाष गवळी सर.
सर्वांनी आतापर्यंत सकाळपासून आतापर्यंत खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल प्रथम समोर बसलेल्या सर्व प्रेक्षक आणि रसिकांचं, कवी मंडळीचं आभार व्यक्त करतो. आणि आजच्या ह्या दुसऱ्या सत्रातले विशेष उपस्थिती ज्यांच्या इथे आपल्याला लाभलेली आहे असे अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष माननीय मेघराज राजभोसले सर, तसेच राष्ट्रीय पुरस्कार विजेते माननीय अमर देवकर सर आणि प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर गीताली मॅडम, तसेच doctor Jaybhim Shinde sir, Ashok Suryavanshi sir, Halimabi Qureshi आणि स्वप्नील घाडगे सर यांनी व्यासपीठावरती बसून व्यासपीठाची शोभा वाढवली आणि त्यांच्या हस्ते पुरस्कार वितरणही झालेलं आहे. त्याबद्दल वेळ दिल्याबद्दल सर्व मान्यवरांचे मी संस्थेच्या वतीनं शतशः आभार व्यक्त करतो. त्यानंतर आजच्या या कार्यक्रमामध्ये नाठाळांच्या माती हनुकाठी साहित्य पुरस्कार सर्व सन्माननीय पुरस्कार्थी पुरस्कारार्थी यांचेही मनापासून आभार. नाठाळांच्या माती हनुकाठी काव्य पुरस्कार ज्यांना मिळालेले आहेत अशा सर्वांचं संस्थेच्या वतीनं मनापासून आभार मानतो. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज वेळात वेळ काढून या संमेलनात जे कवी हजर राहिले त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खऱ्या अर्थानं त्यांचेही आभार मानावे तेवढे कमीच आहेत, तरीही एक मानायचे आभार एक त्यांना संधी मला भेटलेली आहे, म्हणून सर्व महाराष्ट्रातून आलेल्या कवींचे संस्थेच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाचे आयोजक आमच्या संस्थेचे आमचे धडाडीचे तरुण तडफदार आणि असे संस्थेचे सचिव अमोलजी घाटविसावे सर, संस्थेचे अध्यक्ष राजू वाघमारे सर, गझल सत्राचे अध्यक्ष नंदकिशोर दामोदरे सर आणि काव्य संमेलन या सत्राचे अध्यक्षपद ज्यांनी भूषवलं असे सुभाष वाघमारे सर, तसेच आजच्या ह्या संपूर्ण दिवसभराच्या कार्यक्रमाचं सुंदर आणि तेवढ्याच मधुर वाणीनं ज्यांनी सूत्रसंचालन केलं अशा स्नेहताई सोनटक्के, त्यांना मोलाची साथ देणाऱ्या मुद्राताई खाडे आणि आमच्या टीम मधलेच रामहरी वडकले सर यांचेही खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि विशेष म्हणजे आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष प्रकाश घोडके सर, खजिनदार नितेश रणदिवे सर आणि संपूर्ण विद्रोही टीम, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांचा या संमेलनाशी सहभाग झाला असे सर्व मान्यवर यांचं संस्थेच्या वतीनं खूप खूप आभार मानतो. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाचं समाज टीव्हीच्या माध्यमातून थेट लाईव्ह प्रदर्शन झालेलं आहे, जे की जगाच्या कानाकोपऱ्यात आज पोहोचलं आणि पुढेही पोहोचल असे समाज टीव्हीचे संपादक आदरणीय विजयमालाताई वाठोरे तसेच विजय वाठोरे सर, त्यांचे चिरंजीव आणि संपूर्ण कॅमेरामन जे काही प्रतिनिधी असतील त्यांचेही संस्थेच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि शेवटी जाता जाता संपूर्ण प्रेक्षक वर्ग, रसिकजन आणि ज्या कुणाच्या अनावधानाने माझ्याकडून नाव घ्यायचं राहिलं असेल हेही, आणि विशेष म्हणजे आम्हाला मोलाचं सहकार्य ज्यांनी दिलं असे आमचे परममित्र हृदयमानव अशोक सर यांचेही विशेष आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. जय हिंद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.